तर लकीला दूध आणि भाकरी सही आणा लागले कालून. रात्री पण त्याला दूध भाकरी घातले. बघू तुझी सूज बाबू. हम्म सूज उतरले जरा. नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे आठ वाजलेत, कडकडीत अशी थंडी आहे. थंडीमुळं बाहेरचे काही करू वाटत नाहीत कामं, पण करावं तर लागणारच आहे. आधी लकीला बघितलं तर लकी हाय बरा, फक्त त्याचे पिसवे कमी होईना, त्यामुळे तो बारीक होते. बरेच जण म्हणतात किती खराब झाला आहे, त्याकडे लक्ष द्या लक्ष द्या, पण किती वेळा आईने तर लावलं औषध पिसव्याचं, पण ते काय अजिबात कमी होईना. जे कालचे मिरच्या आणले होते तर ते वरती ह्याने ठेवून आले. आई चालल्यावरती तोपर्यंत वर ऊन पडले ना, तर उन्हात मिरच्या वेगवेगळ्या करते. जसं की बघा बेडगी मिरची, लवंगी मिरची वेगळी करायची, थोडी हिरवी मिरची मी घरी आणले ना ते पण बाजूला काढून खाली आणतात येताना. देवपूजा, रांगोळी, बरंच काय काय सगळं बाकी आहे. हे बघा लकी कसं थांबलंय. थांब, तुला आणायला लागले दीदी भाकरी आणि दूध. दूध भाकरी खाल्ला. मी काल मळ्यातनं आले, आल्या ना लगेच चपाती दे म्हणला. आणि गंगूसाठी थोडेसे तुकडे भाकरीचे ताजेच असते संध्याकाळचे. जेव्हापासून गंगू आणले ना तेव्हापासून शिळच राहत नाही. गंगू याच्या अगोदर भरपूर तुकडे वगैरे राहायचे, आता काहीच राहत नाही, का माहिती. लागतंय या. हा हा, थंडी थंडी थंडी. दम ग बाई, ओढ खाऊ नको, थांब. नंदूला पण दे जरा. ए लकी थांब, तुला आणायला लागले दीदी चपाती. थांब, तो आगाऊपणा करू नको लकी. बाजू सर तर बाजूला असा आगाऊपणा करतोय म्हणतो लागून आहे. इकडे नंदी सगळी झाडं तोडला, सगळं झाडं खाल्लाय बसून. खा एवढं तुला शिक जरा खायला, खा खा जरा खा. लकी तुझं खायचं सामान नाही आहे, चल बाहेर चल तिकडं. तर लकीला दूध आणि भाकरी जावा. माणूस होता झोपली आपली गुंडाळून गुंडाळून, इतकी थंडी आहे बाहेर. बरोबरचा फोटो इथे लावलाय बघा, बर्थडेचा, छान दिसतोय. सवय नाही ना ह्या फोटोची आणखीन, तर भारी दिसतंय. सईचं पण एक फोटो आहे, पण ह्यांना म्हटलं ते तयार करून लावा. थोडंसं पाठीमागचं तिचं बिघडले फोटोचं लावण्यासाठी, ते थोडं रिपेअर करून आणा बोलते मी तुम्हाला. सईचा पण लहानपणीचा फोटो दाखवते. तर ह्या फोटोवरती ना आपली परी रडत होते, तर हे आपल्या सईचा फोटो आहे बघा. <laughs> दीदीचा फोटो आहे, माझा नाही. माझा तिला खूप वेळा सांगितलं तुझा तुझाच फोटो आहे, दीदीचा नाही म्हणले दीदीचा. तर थोडंसं पाठीमागचं थोडंसं इथं खराब झालं होतं, तर दोन तीनदा फोटो ना म्हणजे खालीच होता, तरी पण आपटून आपटून थोडंसं खराब झाल्यासारखं झालंय. तर ह्यांना म्हटलं काय ह्याला म्हणजे दुरुस्त करायला येते का बघा, तर तोपर्यंत आपलं लावूया म्हटलं. जसं की बघा थोडंसं चुकलंय अंतर असं मला वाटतंय, इथं जरा जास्त अंतर, जसं की त्या दोन फोटोमध्ये बरंच कमी अंतर आहे, ह्याच्यात जरा जास्त झालं. मी म्हणते सईचा फोटो बघा हे अशा पद्धतीने लावा म्हणते. आज काय होत नाही ह्यांना. आज हे चालले सोलापूरला, त्यांच्या मित्राबरोबर. असं छान दिसेल का फोटो तुम्ही मला सगळे सांगा बरं का. जर तुम्ही सगळे सांगितलात तर लगेच त्यांच्या पाठीमागे लागून एखादा मी खिळा हे करून घेईन. असं असं लावा म्हणते उत्तर त्या बाजूला सईचा. तोच तर आपलं इथंच कुठं तर ठेवते बिचारला आपल्या हॉलमध्ये बसले सई. तर ह्यांच्या ह्यांच्या मित्राबरोबर हे सोलापूरला चाललंय, त्यांचं काहीतरी काम आहे. म्हटलं असंही चाललंय तसंही चाललंय. थोड्याशा बेडगी मिरच्या आणल्या आणि मेथी वगैरे. चला तर आईला ते सगळं द्यायचं, त्याच्यानंतर ह्यांना घालाय. काय किती सांडले सोनू, हे परवडत नाही मला लकीला घालायचं तुझं. हम्म किती स्वच्छ केलेलं बाळा. आणि हे बघा काल ना मेथीची भाजी इतकी चिकन होती, मळ्यातच धुतलं होतं. घरी आल्यानंतर त्याला पसरलं आणि आता असं दिसते मेथीची आणि चाकवताची आणि काही मिरच्या आहेत. काय मिरच्या तर ह्या मिरच्या देते मी ह्यांच्याजवळ. चालला तर त्या म्हटलं तिकडं. बेडगी मिरची फ्राय करायला छान लागते. आज पण मी फ्राय करणार आहे बेडगी मिरची, जी अजिबात तिखट नसते, तळून खायला पण छान असते. चला हे सगळं एका पिशवीत मला द्यायचं आहे. बेडगी मिरची ना हे बघा असं नकलून घेतले, म्हणजे पोटातनं असं चिरून घेतले, जसं की आपल्याला हे सगळं मसाला भरता यावं. तर खूप छान ही मिरची लागते, एक नंबर मस्त. त्यासाठी मी आज बाजरीची भाकरी पण बनवणार आहे. त्यासाठी शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट, जास्त पण मोठं नाही, मीडियम कूट. थोडंसं लसूण घेतलंय, हळद घेतलंय, परत लसूण खोबरं, मीठ, हळद आणि धन पावडर. तर हे सगळं बघा मिक्स करणार आहे. लसणामुळे थोडंसं ओलसर होतंय, त्यामुळे मी पाणी शक्यतो मग वापरणार नाही, घेतलं होतं पाणी. तर हे बघा हे असं मसाला आहे ना, अशा मिरचीच्या पोटात सगळं भरून घेणार, छान लागतं असं मिरच्या. तर चला हे सगळ्या मिरच्या आता भरून घेते. आणि बाहेर आई चूल पेटवलेले आहे. तर चपाती आणि भाकरी ह्या मिरचीसाठी मी बाजरीची भाकरी करायला घेतली. आणि रात्री जो मसाला वांगा बनवला होता ना, एक चार पाच वांगे जास्तीचेच घेतले होते, जेणेकरून छान मला माहिती होतं सकाळी मी मिरची बनवणार आहे. मिरची, मसाला वांग आणि घेवडा असा आज आहे. आज रस्सा भाजी बनवणार नाही, हे का नाही ते जेवायला आज तिकडे जाणार आहेत घरी माझ्या सोलापूरला, त्यांची मजा आज. असं वाटायला आलंय परवा दिवशी अक्षूला ठेवून घेतलं तर बरं झालं असतं. अक्षू मागं लागली होती, आता मी राहणार आहे राहणार आहे, का माहिती हे सोलापूरला जाणार. तर रविवारचं राहिले असते आणि आज ती गेली असती बघा बरोबर. जरा कसतरी वाटतंय, काही हरकत नाही. चला पटकन भाकरी आणि चपात्या बनवून घेते आणि बोलते तुमच्याशी. भाकरी बनवून झाल्या तर ह्याच तव्यावरती मिरचू करणार आहे. तर आई थोडं कोळशावरती भाकरी भाजतायत, तर कोळशावरचीच चव लागते आईना. तर इथं माझं चाललंय मिरचू आणि सगळं मिरचू असं भरून घेतलंय. तवा तापलेलंच आहे, जिरे मोहरी आणि कोळशावर भाजलेल्या भाकरी बघा आईनं भाजलेल्या.
परी म्हणते मिरचीच घेऊन जाते म्हणते मला, मिरची घेऊन जाते म्हणते. आम्ही म्हणा नको मिरची बाई, मिरचू घेऊन जाते म्हणते, तिखट लागत नाही ना, कसलंच तिखट लागत नाही.
तिकीट लागत नाही.
पण बघणारला वाटतंय तिखट खायला लागले वाटतंय ना, बघणारला तिखट खायला असं वाटतंय. आणि थोडस पाण्याचा शितोडा देणार आहे मी, शिजवूनच घेणार आहे आता. ह्यावेळेस थोडस वेगळ्या पद्धतीनं खूप छान लागतंय असं हे. आणि छान झाकून घ्यायचं. काय देऊ सोनू तर, भाकरी का चपाती? भाकरी. हा, तू मिरची घेऊन जाणार आहे काय? हे घेऊन जा आत भाजी बघ. चला सईचं चाललंय जेवण. कोथिंबीर तिला आवडते आई. इकडे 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 या.
काय म्हणलं
थांब तुला औषध लाव.
ही जुना आहे काय ग?
कुठला आहे नाही, नवच आहे. या औषध लाव तुला. इकडे इकडे बस, खाली बस, खाली बस. ते सोनू परे असलं का नाही, मी लावते मी लावतेच करते. ल्या डाम थांब थांब, औषध लावे रे तुलाच. खांजवत आहे ना तुला. दम परी काय करते, मी लावते मी लावते करते हो, ऐकत नाही. इथं काना जास्त इथंच खांजवते बाई, इथं इथं खांजवते. इकडे लकी इकडे या, औषध लावे रे, तुझ्यासाठीच करतोय ना. उभार गप, हलू नको. तिथं लय खांजवते. थांब, शहाणा आहे तू.
हा जरा
आगाव कार्टा तरी बरा झालाय बाई.
तरी उभं राहिले
शहाणा आहे हो, ऐकतोय. त्याला चपाती पाहिजे आई आता. सोनू दूध आणि भाकरी घाल म्हणून सांगून गेले जाताना.
मी शाने.
दीड भाकरी घाल म्हणून सांगून गेले. गेलं झालं का बघू,
जाऊ दे परत आणि बघू.
उद्या लावे, परवाशी लावे, परवाशी आई हे. तर जे पिक्चर लय भारी लागलेला. जेवायला छान बघा असं मिरचू घेवडा आणि कालचं छान वांग. आज बऱ्याच दिवसांनी ना दुपारी एक अर्धा तास झोप काढले. कशी लागली काय कळालंच नाही. बाजरीची भाकरी, घेवड्याची भाजी, मिरचू, रात्रीचं भरलं वांग, एक नंबर बेत. त्यामुळे झोप लागली असणार आहे. झोप पण थोडीशी गरजेची आहे. चारची आपली कामं, जसं की नंदीला दूध पाजणे, शेळी दूध पाजून देत नाही, थोडंसं पाय धरू लागतं, गार्डनची साफसफाई. लकीबद्दल बरेच कमेंट आले. पहिली कमेंट ही मला आवडली की जास्त मुलींना म्हणजे लकीजवळ जाऊन देऊ नको, बरोबर आहे. त्याची केस किती जरी लाडका जरी असलं, कुत्र्याचे लाळ किंवा केस हे थोडंसं घातकारकच असतात. जसं की बघा माझ्या आईला, <laughs> वडिलाला, भाऊला, दीदीला कोणाला जास्त आवडत नाही. तर मुलं कसं जास्तच म्हणजे असं लाड करतात. ठीक आहे, लाड करू द्या, पण तेवढं पुरतं तेवढा करा, मी सांगत असते. लकी सगळ्यांचाच लाडका आहे. लकीला मी आधीमधून दूध चपाती देतच असते, पण त्याला थोडी थोडी चपातीची पण सवय लावणं गरजेचं आहे ना सगळ्या गोष्टीची. एखाद्या वेळेस दूध घरात असतं किंवा नसतं, तर त्यावेळेस बघा लकी चपातीसुद्धा खाल्लं पाहिजे. अशा बेतांना मी चपाती देत असते. कमेंट होती की एवढं लागलंय तर तू ताई तू लकीला चपाती देते, पण तो तेही खात नव्हता. आणि ती चपाती विशेष म्हणजे ताजी होती, त्यामुळे तो पटकन खाल्ला. लकीची खरंच आम्हा सगळ्यांना खूप काळजी आहे. अंडे चिकन दे म्हणतात, ते देणं मात्र मला अजिबात म्हणजे माझ्या हातनं होणार नाही, त्यामुळं मी अंडे चिकन तर देऊ शकणार नाही, पण दूध चपाती तर देऊ शकणार. अजून एक कमेंट होती की तुम्ही रात्री ना लकीला घरात म्हणजे बांधत जा. खरं सांगू का, घरात बांधणं अशक्य आहे. लहान मुलं, आजी केस वगैरे पडतात, ते मलाच आवडत नाही. पण लकीला ना चांगली एक खुर्ची दिलेली आहे, चांगलं कठ्ठ्यावरती आपलं पत्रा वगैरे मारलेला आहे, तो निवांत तेथे झोपू शकतो आणि त्याला काही असं आम्ही त्रास होईल असं काही नाही. खाली छान गरम पोतं वगैरे हंतरतो. पण लकी कसं अल्लड आहे, लहान आहे, कुत्र्यांच्या पाठीमागे लागून बहुतेक ते गेलेलं आहे, त्यामुळे तो धडकला गेलेला असणार आहे. पण आता सध्या तो ठीक आहे. संध्याकाळचे पावणे पाच वाजलेत, पंधरा मिनिटात सई परी येतात. सगळं करूस तर एवढा टाइम होऊन जातो. ते आले की परत त्यांचं करत बसावं लागतंय सगळं. आणि हे सुद्धा आणखीन आले नाही सोलापुरातून. तर आईंची बड्डेची साडी ताईंनी घेतलेली नणंदबाईंनी, तुम्हाला जवळून दाखवायचं झालंच नाही. त्यावेळेस घाई पण इतकी होती, एकतर आम्ही सरप्राईज दिल्यामुळे आईंना आई एकदम गोंधळून गेलेल्या होत्या. आणि नुकतंच आम्ही जायला घरी आणि ताईंनी खरेदी करून आणायला लगेच आईनी वेअर केलं. आणि व्हिडिओमध्ये लक्ष देऊन मी बघ असं बघितलं, जेव्हा माझी आई अक्का वगैरे म्हणाली ना व्यवस्थित साडी दिस म्हणजे त्याचं डिझाईन वगैरे दिसत नाही, पांढरी साडी घेतली का ताईने, तसं काही नाही, सगळे कलर त्याच्यामध्ये आहेत. सोनेरी चमक पासून ते सगळे आहेत, गुलाबी आहे, निळा आहे, पिवळा आहे. आणि ब्रासोमधून चांगले आहे साडी. खास करून माझ्या भाचीला इतकं आवडली, तिच्यापेक्षा <laughs> मला आवडली. मी आईच्या साड्या बघा मी असं मानत नाही. काही असं म्हणतात की हा बाबा अशा लोकांच्या आपण साड्या कसं नेसायचं, सुवासनी बायका नेसायचं नाही, तसलं मी कधीच मनात आणत नाही. जेव्हापासून अण्णा वारलेत ना, आधी सुद्धा मी आईच्या साड्या घालायची, आई माझ्या घालत नाहीत. <laughs> जुने माणसं बघा तुम्ही सुनांच्या साड्या अजिबात घालत नाहीत, पण माझी आई आहे ना वहिनीच्या घालते. मग मी असलं काही पाळत नाही. मी सईपरींना आईंना ओवाळा लावते, ह्यांना ह्यांचा वाढदिवस असलं की ह्यांना म्हणजे ह्यांना सुद्धा ओवाळा लावते. माझा वाढदिवस असलं की मी सांगते आई मला ओवाळा म्हणते. तर असं काही नाही मी मानत. आणि आईच्या साड्या मी जेव्हा मला <laughs> घालू वाटतात ना त्यावेळेस मी खरंच आईच्या साड्या घालते. तर मी ही पण साडी एक दिवशी मी घालणार आहे बघा. खूप छान अशी साडी आहे. पदर तर इतकं भारी आहे ना, मला खूप आवडला ह्याचा पदर. असे असा पदर तर माझ्या एका सुद्धा साडीला नाही. हे बघा किती सुंदर पदर आहे, किती छान असं डिझाईन आहे. आणि साडीला विशेष म्हणजे चमक आहे. त्या दिवशी तुम्हाला असं व्यवस्थित दिसलं नाही आहे. आणि एकतर आम्ही संध्याकाळच्या वेळेस गेलेलो होतो, तर पदर इतका सुंदर आणि त्याच्यानंतर असे फ्लावर्स आहेत छान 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 छान. आणि खालच्या साईडला मस्तपैकी असं लेसिंग नाही आहे, तर सुंदर असं ना मस्त असं काठ आहे छान.
काटालाच असं त्यांनी अटॅच केलेली लेस आहे, त्यामुळे आईना वजन व्हायचा काय प्रश्न येत नाही. खालच्या बाजूला असं आहे आपल्या निऱ्याच्या साईडला साडी सुंदर आहे साडी, मला खूप आवडली. तर ह्याच्यावरती किती सुंदर ब्लाऊज आहे. मी आईंना बोलते ब्लाऊज शिवूया ह्याच्यावरचा, तर आई नाही बोलतात. शक्यतो आमच्या आई साडीवरचं ब्लाऊज एकही नेसत नाही, घालतच नाहीत बिलकुल. किती सुंदर आहे ना आईची साडी. तर अशी साडी ब्रासोमधून ताईंनी घेतलेला आहे आनंदबाईंनी. कसं वाटलं मला सांगा. तर ही साडी मी विचारले तर ताईंना कितीची आहे, तर त्यांनी मला चौदाशे सांगितले असेल, पण तशी साडी मस्त आहे, अगदी सॉफ्ट वेअर करायला काय अडचण येत नाही. आणि त्याच्यावरचं ब्लाऊज इतकं सुंदर आहे ना, मला ताईंनी सांगितलं. आई तरी काय घालत नाही, काय नाही, नेसत नाही साडी. फक्त ह्याचं काय करणार माहिती आहे का मी, नाही जरी काठ काढलं तरी पण चालते बघा, असं जर शिवलं. मला तुम्हाला विचारायचं खास म्हणजे ताईंना की हे हे जे ब्लाऊज आहे ना, कॉमन ब्लाऊज म्हणून यूज होईल का, मला हे तुम्हाला विचारायचं आहे. तुम्ही मला सांगा. तुम्ही सगळ्यांनी जर हो बोललो हा हे कॉमन होऊ शकते तर मी शिवेन ब्लाऊज. तर हे म्हणजे मला कुठल्याही साडीवरती वेअर करायला, जर आपल्याला कधी कधी कॉमन ब्लाऊज घालायचं मग होतंच की, तर कॉमन ब्लाऊज होऊ शकते का मला तुम्ही सांगा, तेव्हा मी फाडणार आहे. आणि आईच्या म्हणजे ह्या साडीवरती आईनं मॅचिंग मग मी हा ब्लाऊज शिवणार आहे. ताईंनी हा ब्लाऊज त्यांना दिलेला, जेणेकरून ते आई शिवत नाहीत माहिती आहे, अश्विनी तुम्ही शिवा म्हणून सांगितलं कॉमन, तर आईनं हा परफेक्ट होतो त्या साडीवरती. तर हा ब्लाऊज शिवणार आहे. तुम्हाला मजा. जेव्हा मी दुसरी तिसरीला होते ना, खरं सांगू का, त्यावेळेस मला अंधक अंधक शिक्षक पण एवढं आठवत नाही, मैत्रिणी तर लांबच राहिला. आणि त्यावेळेस इतकं आपल्याला म्हणजे जास्त काय वेळ गेला नाही आपलं, एक लय झालं एकवीस वर्षाचा काळ धरा, वीस बावीस वर्षाचा, तरी पण काय एवढं आठवत नाही किंवा एवढं सुचत नव्हतं. आताच्या मोबाईलच्या जमान्याने, टी व्हीच्या जमान्याने मुलं इतकं म्हणजे हुशार झालेत ना. परीला ढीगभर ग्रीटिंग कार्ड आलेत, तेव्हा ना ग्रीटिंग कार्ड विकत घ्यावं लागायचं जेव्हा मी कॉलेजमध्ये वगैरे होते ना त्यावेळेस. तर आता मुलं घरच्या घरी बनवतात. जेव्हा मी कुठं लग्नाला जाते ना, परी मला वरडती जेव्हा आपण बंद पाकिट करतो, आई अजिबात आण नको, मी बनवत असते. तर एवढं मुलं हुशार झालेत. तर असं ग्रीटिंग कार्ड <laughs> आपल्याला तर जमत होतं का, आता मोबाईलमध्ये उलटं दिसते कारण की पुढचा कॅमेरा आहे, आपल्याला तर असं जमत होतं का, काय अक्षर आहे. तर हे श्रेयाने दिलेलं आहे, happy birthday my best friend Soumya. काय लिहिलंय बघा, <laughs> हसायसारखं म्हणून तुम्हाला दाखवणार आहे वाचून. कुमारी सौम्या हीच हीच वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. या जगातील माझी पहिली मैत्रीण आहे. <laughs> सौम्या तू जगातील पहिली प्रिय मैत्रीण आहेस. सौम्या तू समजूतदार आहेस. सौम्या तू चांगली आहेस. एवढं खरं सांगू का, सुचत होतं का आपल्याला? काही सुचत नव्हतं. नेलेला डबा खायचं, जे वर्ग शिक्षकांनी शिकवलेलं आहे ते सगळं अभ्यासात उतरवायचं, घरी आलं की खेळायचं, हेच सगळं बघा. तर आताचे मुलं इतकं हुशार निघालेत ना, काय काय लिहितेत बघा.
सौम्या तू ना खूप छान आहेस, तू सगळ्यांना मदत करतेस, तू माझी आवडती मैत्रीण आहेस, तुझा स्वभाव खूप छान आहे. <laughs> कसं लिहायचं मुलांना कळतंय बघा. त्यात तर काय लिहिले, सौम्या तू मला खूप आवडते, तू का तू खूप चांगली सुद्धा आहे. काय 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 लिहिले. <laughs> छान. आणि परी सुद्धा हरकून हरकून गेली, ती पण सगळ्या मैत्रिणींना देत असते ग्रीटिंग. कसं तयार केलेलं आहे बघा सर्वांना. <laughs> तू हुशार आहे, असे बरेच ग्रीटिंग तिला आलेले आहेत. आणि तिच्या मावशीने बघा हे दिले लुडो विथ आपलं चेस, चेस खेळायचं आपलं बोर्ड दिलेलं आहे मावशीनं. मामाने एवढं मोठी छान पार्टी दिली, बर्थडेचं सरप्राईज गिफ्ट दिलं. परत तिच्या आजीनं तिला, आजीनं म्हणजे सोलापूरच्या मम्मूनं तिला म्हणजे काहीतरी घे गिफ्ट म्हणून तिला पैसे दिलेत. तर अशा प्रकारे परला असे गिफ्ट आलेले आहे. शाळेतनं आल्या आल्या परीचं बघा, तिला म्हटलं एक बॉक्स आलाय साडीचा मला असं आहेरामध्ये.
आई लय छोटे आहे त्या ग.
तुला येत जे येत नाहीत ना एका डब्यात ठेव, अक्षूला तर होते बांगड्या व्यवस्थित. तर तिला म्हटलं श्रद्धाला बांगड्या, तिच्या अंगठ्या, टिकल्या सगळ्या व्यवस्थित ठेव म्हटलं तिला.
अक्षीला पण नाही, श्रद्धाला होती त्या.
काय झालं?
अडकलो.
चला चहा दूध करू का? ओके. केला दूध चपाती, सईकडे काम लागलंय आता.
ह्याच्या डब्यात चिक्कल खेळलेला.
हा नाही ते पाणी भरल्या डबा घे, गेले त्याला भूक लागल्या.
चिक्कल काय त्याची आहे की डब्बा.
आ अगो बाई ते ह्याच्यात भरले वे, मग घरात आलं असं सोनू ते. नाही आता आता घाल, ओके पाठीत घाल.
काय त्याच्या टोपणात घालते मी त्या डब्याच्या.
हा घाल घाल घाल.
खाते तिच्या टोपणात.
दूध आणि बाजरीची भाकरी.
ओल.
बरेच म्हणतो ते, तू घालतेस का नाही दररोज दूध चपाती? आई जरी नुसती भाकरी चपाती घालते तर सई ऐकत नाही, शेवटी घालतेच घालते. बघ खाईल तसं मग आणून टाक परत. हा संध्याकाळचे वाजलेत बघा साडेसात. तर दिवाबत्ती आज सईकडे होते आणि धुपा धूप जर लावलं आणि धुपाचं जे धुरकट बघा इतकं भारी फ्रेश वाटतंय ना, अगदी मंदिरात असल्यासारखंच वाटते. आणि स्वयंपाकाला जर बोललं चूल पेटवली. मी आज पण वांग्याचा रस्साच केलेला आहे. घरची वांगी असतात ना, अगदी टेस्टी वांगी असतात. हे बघा आणखीन आत्ता उकळ चालू झालाय ह्याला. परीचा तिथे सईचं काहीतरी प्रोजेक्ट चालू आहे, परीचा अभ्यास चालू आहे. तर आई आपलं छान आराम करतायत. तर एक चार पाचच बाजरीचे भाकरी करायचे. सई आले आले जेवण केली, जे सकाळचं असतं ते पटकन खाऊन जाते. आणि मिरचू इतकं आवडलं दोघांना, डब्याला मिरचू नेलेला होता. तर थंडी इतकी सुटले ना, सारखं शिंकावर शिंका, तर कधीच असं आराम करत नाही. आज दुपारी थोडंसं <laughs> आराम केला, जरा बरं वाटतंय. आणि हे काय आणखीन सोलापुरातनं आलंच नाहीत. फोन केलेला आठ नऊ वाजता म्हटलं ते यायला, म्हटलं चला तोपर्यंत आपलं लेटेस्ट स्वयंपाकाला चालू केले, जेणेकरून घरी आल्या आल्या गरम स्वयंपाक म्हणजे जेवण खाता येईल ह्यांना. तर बाजरीची भाकरी करून घेते, लागलं जेवून घेतो आणि आवरून घेते सगळं. तर चला इथेच व्हिडिओचा मी एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आणि कमेंट खूप छान छान सगळ्या ताई लकीबद्दल करतात, आमच्याबद्दल करतात, खूप मनापासून धन्यवाद. तर चॅनलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.